जाचक स्पीड ब्रेकर काढण्यास सुरुवात. पलूस कडेगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व पाणी संघर्ष समिती अध्यक्ष DS Deshmukh, जिल्हा सरचिटणीस जगदीश महाडिक, नवनाथ काकडे, संदीप देसाई, सुरेश शिंगटे तसेच पाणी संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे, जीवन करकटे, बजरंग अडसूळ, नामदेव रासकर यांनी महामार्गामधील रखडलेली कामे पूर्ण होण्यासाठी कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग विरोधात जोरदार निषेध मोर्चा कडेगाव स्टँड चौकात काढला होता. याची राष्ट्रीय महामार्ग उपविभागीय कोल्हापूर यांनी दखल घेतली. कराड ते अमरापूर महामार्गामधील जाचक स्पीड ब्रेकरची उंची कमी होणार आहे. साईड पट्ट्यावरील संपूर्ण स्पीड ब्रेकर निघणार आहेत व रस्ता साफ करणार आहेत. यासह अनेक कामे पूर्ण होण्यासाठी आंदोलनाला यश मिळाले असून जाचक स्पीड ब्रेकर काढण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे दुचाकी व चारचाकी वाहन प्रवाशांना मणकेदुखी, कंबरदुखी हा त्रास होणार नाही व वाहनांचे नुकसान होणार नाही. उर्वरित इतर कामे टप्प्याटप्प्याने होणार आहेत.
काँग्रेस कडेगाव पोलीस मतदारसंघ आणि पाणी संघर्ष समिती यांच्यामार्फत एक्सप्रेस हायवे 166 ई यांना निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाची दखल सन्माननीय प्रांत अधिकारी, प्रभारी प्रांत अधिकारी अजित शेलार यांनी संबंधित अधिकाऱ्याशी पत्रव्यवहार करून आणि त्यानंतर झालेल्या निषेध मोर्चाची दखल घेऊन प्रशासन 166 ई यांनी आजपासून अमरापूर ते कराड यामधील 120 स्पीड ब्रेकर अमरापूर ते कराड घाटापर्यंत काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचप्रमाणे साईड पट्ट्याचे सर्व स्पीड ब्रेकर अमरापूर ते कराड काढण्यात येणार आहेत. साईड पट्ट्यावर आलेली वाळू, माती हेही काढण्याचा निर्णय झालेला आहे. ही आंदोलनाची व सर्वसामान्यांची दखल प्रशासनाने घेतल्यामुळे लोकांना मणक्याचे होणारे त्रास, कमरेचे होणारे त्रास आणि अनेक गोष्टीचं होणारं नुकसान यामुळं थांबणार आहे. तर या आंदोलनामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांना शतशः धन्यवाद. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी पक्ष, राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी, पाणी संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी आणि ज्या ज्या लोकांनी दुवा देऊन प्रार्थना करून या रस्त्याबद्दल आपल्या सदिच्छा भगवंतावर पोहोचवल्या त्या सर्व भगवंत प्रेमी मानवांना शतशः धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पलूस कडेगाव मतदारसंघाचे अध्यक्ष DS Deshmukh, पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष, पाणी संघर्ष समितीचे कार्यकर्ते सरचिटणीस जगदीश महाडिक आणि पदाधिकारी या सर्वांनी मिळून केलेल्या आंदोलनाची दखल घेऊन हे जे स्पीड ब्रेकर आहेत, हे जाचक स्पीड ब्रेकर 20 mm उंचीचे, हे काढण्यासाठी एक्सप्रेस हायवे अधिकाऱ्यांनी आम्हाला हिरवा कंदील दिलेला आहे. आणि आज आपल्याबरोबर जे ठेकेदार आहेत ते हे जे स्पीड ब्रेकर आहे ते जाचक स्पीड ब्रेकर की ज्याच्यामुळं लोकांचे मणके, कंबर हे यासारखी भयंकर आजार, दुखण्याचे आजार हे लोकांना झालेले आहेत. वारंवार लोकांच्या तक्रारी येत होत्या, म्हणून आम्ही आंदोलन करून हे स्पीड ब्रेकरची उंची कमी करावी, हे 5 mmचे नॉमिनल व्हावे की जेणेकरून वाहनांना, टू व्हीलर वाहनांना, फोर व्हीलर वाहनांचं नुकसान होणे, लोकांचं शारीरिक नुकसान होणे, यासाठी हे स्पीड ब्रेकर इथून घाटापर्यंत पहिल्या टप्प्यात काढण्यात येणार आहेत.